Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
I'm superhuman.
डोकं फुटलेलं, कोणाच्या इकडे छरे घुसलेत, कोणाला लाठ्या मारल्यात का? हा तुम्ही अत्याचार माझ्या या बांधवांवरती का केला त्याचं उत्तर अजून कोणी दिलेलं नाही. कोणाच्या ऑर्डरनी केला? कोणाच्या ऑर्डरनी दिला? कारण मी मुख्यमंत्री होतो, मला चांगलं माहिती आहे प्रशासन कसं चालतं. एखादा एवढा लाठीमार किंवा हवेत गोळीबार करायचा असेल तरी त्याला वरिष्ठांची परवानगी लागते. आणि तिथल्या लोकांनी मला जे सांगितलं की एक वर्ण कोणाचा तरी फोन आला आणि त्याच्यानंतर अचानक जणू काही सैतान अंगात यावा तसा पोलिसांनी लाठीमार सुरू केला. या जखमा अजूनही कोणी विसरलेलं नाही, ह्या वेदना अजूनही कोणी विसरलेलं नाही आहेत. तुम्ही एकतर फसवणूक करतात आणि मग आरक्षणाच्या गोष्टी करता. आज केजरीवालना जामीन झालेला आहे, पण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे केजरीवालच्या केजरीवाल जे आहेत त्यांच्या सरकारचे अधिकार हे मोदी सरकारने काढून घेतले. ही हुकुमशाही नाही? बरं, सर्वोच्च न्यायालयाने केजरीवालचे अधिकार त्यांच्या सरकारचे परत दिले, परत दिले. मोदी सरकारने काय केलं? ताबडतोबीने, वेळ घालवला नाही, ताबडतोबीने तो मुद्दा लोकसभेत आणला आणि पाशवी बहुमताच्या जोरावरती सर्वोच्च न्यायालयाचा निकाल परतवून लावून तो बदलला आणि सगळे अधिकार मोदी सरकारच्या ताब्यात घेतले. मग हा निर्णय तुम्ही जसा बदललात तसा आरक्षणाचा का नाही बदलत? का नाही बदलत तुम्ही? मग वाढवा ना, टक्केवारी वाढवा, टक्केवारी वाढवा, पण तुमच्या सोयीचं तेवढं निवडायचं आणि लोकांच्या कोपऱ्याला गुळ लावायचा. आम्ही तुम्हाला शेतकऱ्यांना हमीभाव देतो. आहेत तितके शे-, इथे शेतकरी आहेत? आलेत का? हे पट्टे का रे तुम्हाला? कामगार आले तिकडे? किती लोक, किती लोकांना काम मिळाले, किती लोक बेकार आहेत? आता हे जे काय कायदे करतायत शेतकऱ्यांना हमीभाव देऊ, मग गेल्या एक दोन वर्षापूर्वी जे तीन काळे कायदे आणले होते, का आणले होते, कोणासाठी आणले होते? शेतकऱ्यांनी आंदोलन केलं सहा सात महिने, त्याच्यामध्ये सातशे आठशे शेतकरी मेले, ऊन वारा पाऊस थंडीमध्ये काकडून मेले, भिजून मेले, भाजून मेले, भाजून म्हणजे उन्हानी. मोदी सरकार ढिम्म हलत नव्हतं आणि जेव्हा निवडणुका आल्या तेव्हा सगळं मागे घेतलं.